दौंड तालुक्यातील नांदगावमध्ये रानडुकराची शिकार पकडण्यासाठी लावलेल्या फाशात बिबट्या अडकल्याची खळबळजनक घटना घडली. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. बिबट्याला बघ्यांच्या झालेल्या गर्दीने रस्त्यावर वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बिबट्याला सुरक्षितपणे त्या शिकारी फाशातून सुटका करत पुढील उपचारासाठी वन्य प्राणी उपचार केंद्र बावधन, पुणे येथे पाठवण्यात आल्याची माहिती वन विभागाने दिली.
दौंड तालुक्यात आज मौजे नांदगाव केडगाव रोड या परिसरामध्ये ग्रामस्थांकडून माहिती मिळाली जाऊन एका मालकी शेतामध्ये बिबट वाघरमध्ये अडकला होता. त्याचा पाय वन विभागाच्या आणि रेस्क्यू टीमच्या मदतीने आपण त्याला त्याची सुटका केली. प्राथमिक उपचार केला. प्राथमिक उपचार द्यावा आता पुढं आम्ही करणार आहोत.
कशामध्ये अडकला होता?
त्याच्या पाय अडकला होता, एक वाघरमध्ये अडकला होता.